ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे पुजारी मळ्यात अस्वच्छतेचं साम्राज्य, ड्रेनेज चोकअपमुळे मैला मिश्रित पाणी रस्त्यावर, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. इचलकरंजी येथील पुजारी मळा परिसरातील सुदर्शन कॉलनी नजीक असणाऱ्या गुंज गल्लीमध्ये ड्रेनेज चोकअप झाला असून त्यामुळे ड्रेनेजमधील मैला मिश्रित पाणी रस्त्यावर पसरून भागामध्ये दुर्गंधी पसरली आहे. गटारीची स्वच्छता वेळेवर होत नसल्यामुळे गटारी भरून गटारीचं पाणी रस्त्यावर आलं आहे. नागरिकांनी वारंवार महापालिकेला कळवूनही कोणत्याही उपाययोजना होत नसल्याने नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. महापालिका अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी यांना वारंवार जागेवर बोलावून परिसरात असणाऱ्या समस्यांची जाणीव करून दिली, तरीही कोणतीही उपाययोजना होताना दिसत नाही. उलट भागातील नागरिकांचे, विशेषतः लहान मुलांचे नागरी आरोग्य धोक्यात येऊन रोगराई पसरू लागली आहे. काही दिवसापासून हेच गटारीतील पाणी लिकेज असणाऱ्या पाईपमधून नळात येऊन या भागातील नागरिकांना प्यावं लागत आहे. त्यामुळे साथीच्या आजाराची लागण अनेकांना झालेली आहे. त्यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे लक्ष देऊन सदर भागातील नागरी समस्या सोडवल्या नाहीत तर महापालिकेच्या दारात धरणे आंदोलन करू, असा इशारा भागातील रामधारी केसरवाणी, रमेशचंद्र केसरवाणी, राजेंद्र प्रसाद केसरवाणी, मूलचंद केसरवाणी, अशोक कुमार केसरवाणी, विजय शंकर केसरवाणी, कपूरचंद केसरवाणी यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.